आजच्या भागात आपण पाहणार आहोत, नुकतीच आता लक्ष्मी घरी आलेली असते आणि समोर पाहते तर काय, वीणाच्या कानाखाली संतोषने जोरदार लगावून लावलेली असते. त्यामुळे आता लक्ष्मीला प्रचंड असा राग येतो. लक्ष्मी चिडलेली असते आणि ती आता संतोषला म्हणत असते की हे काय केलंस तू? मग काय, संतोष आता स्वतःची चूक दाखवत नसतो, फक्त दाखवतो तो म्हणजे वीणाची चूक. वीणा किती दोषी आहे हे सगळं काही त्याने आता सांगितलेलं असतं. पण लक्ष्मीला माहिती आहे ना, वीणाची यामध्ये काही चूक नाही येते. त्यामुळे लक्ष्मी आता वीणाबद्दलच बाजू घेऊन संतोषच्या जोरात कानाखाली लगावून देते. मग काय, आता संतोषच्या कानाखाली लगावून दिल्यानंतर संतोषच्या हाताला धरून लक्ष्मी त्याला घराबाहेर काढायला जात असते. वीणाला तर हे सगळं बघून धक्काच बसतो. मग आता या सगळ्या गोष्टी जेव्हा घडत असतात तेव्हा मात्र आता इकडे लक्ष्मी म्हणत असते की तुला बायको म्हणजे काय वाटलं रे, घरात आणून ठेवलेलं खेळणं का? तुझ्या कामापुरती वापरायचं आणि वापरून झालं की तिला मारायचं. मग या घरात कधीही बाईवर हात उचलला गेलेला नाहीये आणि आज तू तुझ्या बायकोवर हात उचललास, इतकी हिंमत झाली तुझी, असं देखील बोलून आता लक्ष्मीने त्याला घराबाहेर काढलेलं असतं. आणि त्यानंतर लक्ष्मी दार लावून घेते. लक्ष्मीने घराचं दार लावून घेतल्यानंतर लगेचच संतोष जो आहे तो दारावर वाजवायला जातो आणि संतोष म्हणत असतो की आई, आई दार उघड गं, तू असं कसं मला घराबाहेर काढू शकतेस, आधी माझं ऐकून तरी घे. पण नाही, लक्ष्मीने आता माहिती असतं की हा माणूस कसा आहे, त्यामुळे लक्ष्मीने त्याला घराबाहेर काढून टाकलेलं असतं. तर दुसरीकडे मात्र संतोषना अगदी पोट तिडकीने सांगायचा प्रयत्न करून सुद्धा त्याचा आता कोणीही ऐकायला तयार नसतं, ना वीणा ना लक्ष्मी. कारण लक्ष्मीला चांगला स्वभाव संतोषचा माहिती झालेला असतो, त्यामुळे ती ना आता त्याला सरळ सरळ घराबाहेर काढून मोकळं झालेलं असतं. त्यातच संतोष म्हणत असतो की तू मला घराबाहेर काढलेस, निदान कपडे तरी दे, असा त्याचा आता बोभाटा सुरू असतो. दुसरीकडे आता आपल्याला पाहायला मिळतो की जयंत आजीच्या बाजूला बसलेला असतो. तो आता आजीला म्हणत असतो की आजी, आता ना मला घर सोडून बाहेर कामासाठी तर पडावंच लागणार आहे, कारण बरेच दिवस झाले तुझ्या या सगळ्या गोष्टींमुळे मी सुट्टी काढून घरात बसलोय. मग काय, सुट्टी काढून घरात बसलोय म्हटल्यावर मला इतरही कामं आहेतच की, ती कामंही मला करावी लागतील, म्हणूनच मला आता घराबाहेर पडावं लागेल. त्यासाठी तू जरा समजून घेत जा.
कारण तुला माहिती आहे ना, काही झालं तरी तू लवकरच बरी होणार नाहीयेस, एवढी ही गोष्ट लक्षात ठेव. कारण आता तू माझ्या हातात आहेस, तुझं काय करायचं आणि काय नाही ना हे सगळं मला कळतं. आणि तू जर जराही तोंड उघडायचा प्रयत्न केलास ना जानूसमोर तर बघा, असं देखील आता जयंत म्हणू लागतो. जयंत जवळजवळ धमकीच देत असतो आणि तो आजीला म्हणत असतो की मला माहिती आहे आजी, तुला ना सगळं बोलणं माझं ऐकू येत असणार आहे, कारण तुला या सगळ्या गोष्टी माहीतच आहेत की, असं बोलून तो आता आजीकडून तिकडनं निघून जातो. तर दुसरीकडे आता पाहायला मिळतं इकडे सगळी तयारी झालेली असते आणि लवकरच आता तो कार्यक्रम सुरू होणार असतो आणि त्यासाठी आजी जी आहे ती सगळ्या इन्स्ट्रक्शन देत असते. खास करून तिला सिद्धूला इन्स्ट्रक्शन द्यायचं असतं, कारण सिद्धूचं ना आपल्या बायकोच्या मागे पुढे करणं सुरूच असतं आणि त्यामुळे आता आजी जी आहे ती म्हणू लागते की सिद्धू, हा बायकांचा कार्यक्रम आहे, त्यामुळे ना तू मला या कार्यक्रमात दिसायला नकोस, मी तुला आधीच सांगून ठेवते. आणि जर या कार्यक्रमात जरा देखील ढवळाढवळ करताना दिसलास तर याद राख, कारण या आजीला आपला निशाणा साधायचा असतो ना, त्यामुळे तिला माहिती की सिद्धू समोर असला तर आपल्याला काही निशाणा सध्या मारता येणार नाहीये, त्यामुळेच ती ना आता सिद्धूला जायला सांगत असते. दुसरीकडे मात्र आता रेणुका विचारते सिद्धूला, अरे भावना कुठे आहे, भावना अजूनही आली नाही. तेवढ्यातच भावनाने छान अशी पिंक कलरची साडी नेसलेली असते आणि ती जिन्यावरून उतरत हळूहळू खाली येत असते. मग काय, जेव्हा भावना खाली येते ना तेव्हा काही आता त्या सिद्धूची ना नजरच हटत नसते. एकटक त्या सिद्धू भावनाकडे पाहत असतो. तर भावना मात्र आता सरळ चालत खाली येते. सिद्धूला कळतच नसतं की आता काय करावं आणि काय नाही ते. तो त्या भावनाच्या प्रेमात इतका वेडा झालेला असतो ना, आणि तिचं ते सौंदर्य आणि या सगळ्या गोष्टी बघूनच त्याचा जीव नुसता वर खाली होऊ लागलेला असतो. तो आता भावनाच्या बाजूला जातो आणि मनातच म्हणतो, कसल्या कमाल दिसतायत आज भावना मॅडम, खरंच ना, अगदी एखाद्या देवीच्या रूपाप्रमाणे. असं तो बघून खालीवर तिच्याकडे बघू लागतो. आणि त्याच वेळेला रेणुकासुद्धा आता तिचं कौतुक करत असते. रेणुका ही आता म्हणते, भावना खरंच ग खूप सुंदर दिसतेस, अगदी देवीसारखी. तर भावनाही म्हणते की thank you काकू. मग आता या सगळ्या इन्स्ट्रक्शन तर देतच असते आजी. तर निलांबरीला मात्र आता राग येत असतो, कारण भावनाचं खूप जास्त कौतुक होत असतं ना, त्यामुळे आता निलांबरी तोंड वाकडं करत असते. तर रेणुका इकडे मात्र आता आपल्या सुनेचीच म्हणजे भावनाची दृष्ट काढत असते आणि खरंच खूप गोड दिसतेच असं बोलून तिचं कौतुकही करत असते. आजीला या सगळ्याचा राग येत असतो. आजी म्हणत असते, काय ते सुनेचं कौतुक आणि काय ते नाही, बघावं तेव्हा नुसतं तेच सुरू असतं, असं काहीसं आता आजी जी आहे ती बोलत असते.
तर दुसरीकडे आता प्रोग्राम तर सुरूच असतो आणि त्याच वेळेला काही बायका म्हणजेच ज्या घागर फुंकणीच्या कार्यक्रमासाठी बायका आलेल्या असतात आणि त्या बायका आल्याबरोबर आजी म्हणते की जा रे मुलांनो, आता आतमध्ये जा, तुमचं काम इथे काहीच नाही. आणि असं बोलून आता आजीने सगळ्या पुरुष मंडळींना आतमध्ये पाठवून दिलेलं असतं, कारण आजीला आता तिचा गेम जो करायचा असतो. त्याच वेळेला बायका बाहेरच्या आलेल्या असतात, मग त्यांना पाणी वगैरे सगळं काही द्यायचं असतं. मग काय पाण्याची वगैरे सोय केली की नाही का, ह्यासाठी सुद्धा आता ऑर्डर द्याव्या लागतील. त्यावर निलांबरी म्हणते की नाही काकू, हे सगळी सोय केलेली आहे. मग काय निलांबरीने म्हटल्याबरोबर आता तिकडे त्यांच्या घरात जी एक नोकराणी असते ती पाणी घेऊन तिथे येते, सगळ्यांना पाणी देत असते. तर मुद्दामून ना आता निलांबरी स्वतःच्या हातातून ते पाणी जे आहे ते एका बाईच्या साडीवर सांडते, जेणेकरून त्या बाईला आता ह्यांच्या बाजूने वळवता येईल, हाच त्यांचा मुख्य हेतू असतो आणि त्यासाठी त्यांची चलबिचल सुरू असते. त्या बाईच्या अंगावर पाणी सांडल्यानंतर ती म्हणते की आता मी कार्यक्रमाला आले होते आणि माझी साडीही भिजली, आता काय अशीच राहू का? मग काय आजी आणि निलांबरी तिला घेऊन जातात आणि म्हणतात की ये तू माझ्या रूममध्ये ये, तुझ्या साडीचं आपण काय ते बघूया. आणि दोघेही जणी तिला आतमध्ये घेऊन जातात. तर दुसरीकडे मात्र आता लक्ष्मी जी असते ना तिला आता या सगळ्या गोष्टीचा राग येत असतो. संतोषला तिने घराबाहेर तर काढलेलंच असतं, पण ती आता खूप जास्त विचारांमध्ये हरवून गेलेली असते. दुसरीकडे मात्र वीणा आता तिला शांत करत तिला पाणीही प्यायला देत असते. वीणा म्हणत असते की आई ते काळजी करू नका, सगळं काही नीट होईल, नका विचार करू इतका, नाहीतर तुम्हाला त्या सगळ्या गोष्टींचा त्रास होऊ शकतो म्हणून म्हणते होत. आणि त्याच वेळेला आता ज्या काही घटना आता घरात घडलेल्या असतात, म्हणजेच काय तर जो काही हल्ला आता झालेला असतो त्यामुळे ना थोडंसं का होईना वीणाला तर वाईट वाटलं असेल, आपणच आपल्या मुलावर संस्कार करायला कुठेतरी चुकलोय का, अशी भीती जी आहे ती आता लक्ष्मीला वाटायला लागलेली असते. आणि याबद्दल जी आहे ना ती आता लक्ष्मी बोलायला लागलेली असते. लक्ष्मीला वीणा म्हणते की आई असं काहीसुद्धा नाही हो, तुम्ही म्हणताय ना तसा काहीसुद्धा घडलेलं नाही आहे. खरं तर ना तुमचे संस्कार चांगलेच आहेत, पण त्यांच्यामध्ये ना लोभीपणा भरलेला आहे आणि तो लोभीपणाच ना त्यांचा घात करतोय हे त्यांना कळत नाही आहे. मग काय या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या बोलल्यानंतर इकडे मात्र लक्ष्मीला वीणाबद्दल खूपच जास्त वाईट वाटत असतं. ती आता वीणाचा विचार करत असते, म्हणजे माझ्या मुलामुळे माझ्या या सुनेला किती सहन करावं लागतंय ना, असाच विचार वीणाच्याबद्दल लक्ष्मी करत असते. तर वीणा म्हणत असते की आई मला ना आता या सगळ्याची सवय झाली हो, मला वेगळं काही वाटत नाही. आणि असं बोलूनच ती आता लक्ष्मीचा भार कमी करायचा प्रयत्न करत असते. पण लक्ष्मीला जे काही झालेलं असतं त्यामुळे थोडं का होईना वाईट तर वाटतच असतं ना, म्हणून आता लक्ष्मी रडत असते. वीणा म्हणत असते की आई, आज आपल्या घरात कार्यक्रम आहे कन्यापूजनाचा, मग आपण असेच तोंड पाडून बसणार आहोत का? नाही, आपण आहे ना लवकरात लवकर या सगळ्यातून बाहेर पडूया आणि मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी आपण आता विसरून जाऊया, कारण या गोष्टींचा विचार आपण जास्त करत राहिलो तर त्रास होईल ना. आणि तुम्हाला माहिती आहे का, कन्यापूजनेसाठी मला बाबांनी सुद्धा पैसे दिले आणि त्यांनी मला सांगितलंय की हे कन्यापूजन छान झालं पाहिजे, म्हणजे त्यांचा माझ्यावर विश्वास होता म्हणून तर त्यांनी ना माझ्याकडे पैसे दिले आणि मला हे सगळं करायला सांगितलं. पण खरंच आई, तुम्ही आलात ना, मला खूप बरं वाटलं. तुम्हाला काय सांगू, म्हणजे ना मला खूप जास्त टेन्शन आलं होतं. पूर्ण दिवस मी कसं सगळं मॅनेज करायचं, कन्यापूजनचं सगळं कसं करायचं, पण तुम्ही आलात ना एकदम हलकं वाटायला लागलंय बघा, मला बरं वाटतंय. आणि त्यात बाबांनी सुद्धा जबाबदारी दिली म्हटल्यावर बाबा माझ्यावर किती प्रेम करतात खरंच ना. माझ्याकडे माझे स्वतःचे असे बाबा नाही आहे, पण या सासऱ्यांच्या रूपात मला बाबा मिळाले आहेत आणि बाबांचा विश्वास मी कधीही टळू देणार नाही आणि त्याचसाठी मला हे कन्यापूजन ना खूप चांगल्या पद्धतीने करायचे असं देखील वीणा आता लक्ष्मीला सांगू लागते. त्यावर लक्ष्मी आता वीणाला म्हणत असते की काय बोलू गं तुझ्याबद्दल, कधी कधी असं मला वाटतं ना की तू एखादी लहान मुलगीच आहेस, म्हणजे बघ ना वेळप्रसंगी राघवतेस सुद्धा, हसतेस सुद्धा, सिंचनाला टोमणेही मारतेस, खरंच गुणी आहे ग, तुझे किती कौतुक करावं तेवढं कमी आहे असं बोलून आता लक्ष्मी वीणाला जवळ. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं जानू जी आहे ती मधुराला भेटायला आलेली असते. जानू त्या लोकेशनला येऊन पोचलेली असते, पण मधुरा अजून कशी आली नाही याचा विचार जानू करत असते. तेवढ्यातच समोरून मधुरा येताना दिसते. मग जानू तिला हाक मारते आणि म्हणते की मधुरा, मधुरा मी इथे आहे. त्याबरोबर मधुरा आता तिथे आलेली असते. मधुरा खूपच जास्त रडत असते. तर जानू तिला विचारते, मधुरा काय झालंय, सगळं ठीक तर आहे ना? त्यावर मधुरा आता जानूला सांगते की नाही, सगळं ठीक नाहीये. मग काय झालं आहे सांग ना, काय नेमकं झालंय बोल. तर आता मधुरा सांगते की मी तुला काय सांगू, सनी इतके दिवस आजारी होता, काल अचानक त्याचं ब्लड सुरू झालं आणि त्यामुळेच आज सकाळी. तर जानू म्हणते काय, आज सकाळी काय? तर जानूला आता तिने सांगितलेलं असतं की आज सकाळी त्याने जीव सोडला, म्हणजे आता आपल्यात सनी नाही. हे ऐकून खूप मोठा धक्का जो आहे तो जानूला बसतो. मग काय, जानू आता या सगळ्याचा विचार करू लागते. मग जानूला या सगळ्या गोष्टी डोळ्यांसमोर येऊ लागतात आणि त्यामुळे जानू ही प्रचंड विचारांमध्ये हरवून जाते आणि तिला लक्षात येतं की जानूचा एक मित्र कॉलेजमधला जानूला हॉस्पिटलमध्ये बोलला होता की हा सगळा जो काही हल्ला झालेला आहे सनीवर त्याला सर्वस्वी जबाबदार जयंत आहे आणि जयंतकडनं हा खून झालाय ही गोष्ट जी आहे ना ती कुठेतरी आता जानूला कळलेली असते आणि त्यामुळे आता जानू जी आहे ती विचार करत असते की जयंतमुळे हे सगळं झालं आहे आणि त्यामुळे आता या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ऐकल्यानंतर तिला धक्का बसलेला असतो. रेणुका जी आहे ती आता जेवण बनवत असते. सगळ्या काही जेवणाची सोय तर करायला हवी, कारण बऱ्याच ज्या बायका आहेत त्या आलेल्या असतात. तर तिथे आता भावनाही आलेली असते आणि भावना रेणुकाला विचारते की आई तुम्हाला काही मदत करू का, सांगा ना. मग आता भावनाला रेणुका सांगत असते की मला मदत करशील ते सगळं ठीक आहे, पण माझी एक गोष्ट ऐकशील का? तू ना आधी एक काम कर, स्वतःसाठी काहीतरी फळं वगैरे खाऊन घे, कारण तुला माहिती नसेल पण हा प्रोग्राम बराच वेळ चालणार, मग एकदा का हा प्रोग्राम सुरू झाला की काही खाताही येणार नाही, त्यामुळे मी सांगते. त्यावर भावना तर रेणुकाला म्हणते की माझीसुद्धा अट आहे, मी खाईन पण मी तुम्हाला सांगते ते तुम्हाला करावं लागेल. काय काय करावं लागेल? अगं तुला ना एक गोष्ट ऐकावी लागेल, ते म्हणजे आता भावनाने सुद्धा रेणुकाला ती फळं खायला सांगितलेली असतात. मग काय, रेणुका म्हणते की चालेल ना, करेन मी, तू म्हणतेस ना तर मी करायला तयार आहे, असं आता रेणुकाला भावना सांगू लागते. मग काय, इकडे ज्या बाईला पाणी सांडलेलं असतं ना साडीवर, तिला आतमध्ये घेऊन गेलेल्या असतात या दोघीही जणी. मग आजीने तिच्या हातात पैसे ठेवलेले असतात आणि तिला भावनाच्या विरोधात बोलायला सांगितलेलं असतं, म्हणजे तिच्या अंगात देवी येणार आणि देवी अंगात आली की कसं सगळं काही बोलून जाते, बाकी तर सांगते अगदी तसं सगळं काही बोलायला त्या बाईला सांगितलेलं असतं आणि हे सगळं काम आजीने सांगितलेलं असतं. त्यामुळे आता निलांबरी आणि त्याचसोबत आजी खूप जास्त खुश असतात, कारण आता त्यांना वाटत असतं की सगळं काही आपल्या मनाप्रमाणे होणार आहे आणि त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद स्पष्ट दिसत असतो. निलांबरी त्या आजीला म्हणत असते की आपण जे ठरवलं आहे ते तर आज होणारच आहे. जास्त उडत होती ना ती भावना, मग बघा आज त्या भावनाची कशी वाट लागते ते. लवकरच या घराबाहेर ती जाईल आणि स्वतः आई तिला घराबाहेर काढतील. म्हणजेच रेणुका आता जी काही भावनाबद्दल चांगली झालेली असते ना त्याचसाठी ह्यांचं हे सगळं सुरू असतं. दुसरीकडे रेणुका आता भावनाला म्हणत असते की भावना खरंच ग तुला ओळखण्यात ना कधी कधी मी चुकते ग, पण बघ ना आता तू स्वतःच्या जीवावर उदार होऊन माझ्या मुलाला वाचवलंस त्या गुंडांच्या तावडीतून, त्यावेळेला खरंच मला तुझं खूप जास्त कौतुक वाटलं. पण कधी कधी माझ्या मनाला काय होतं काय माहिती, मी तुझ्याबद्दल चुकीचा विचार करते, पण ते माझं चुकतंच खरं तर. पण यानंतर ना नाही होणार माझा तुझ्याबद्दल असा समज. आणि त्याचबरोबर तुला एक गोष्ट सांगू का, तू ऐकशील का माझं? भावना म्हणते की बोला ना काकू, काय आहे? तर तू या सगळ्या गोष्टी विसरून जा ना जुन्या भूतकाळातल्या, तू तुझ्या संसाराकडे लक्ष दे असं मला वाटतं. कारण तू तुझ्या संसाराकडे लक्ष देशील तरच तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील ना. मग जरा विचार कर, म्हणजे मी काय म्हणते त्याचा. त्यावर आता भावनासुद्धा म्हणते की काकू तुम्ही काळजी करू नका, मी माझ्या संसाराकडे लक्ष देईन आणि मी सुद्धा सिद्धूकडे व्यवस्थित लक्ष देऊनच आता राहत आहे. तुम्हाला जर तसं वाटत असेल तर असं वाटून घेऊ नका, माझं बरोबर सगळ्या कामाकडे लक्ष आहे. तर दुसरीकडे मात्र आता जानू रस्त्यावरनं जात असते. जानूला आता हे सगळं कळलेलं असतं, सनीचा मृत्यू झालाय आणि ह्याला सर्वस्वी जबाबदार हा जयंत आहे. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आता जानूला कळलेल्या असतात आणि त्यामुळे आता जानू जी आहे ती विचार करत असते, आपण प्रेम केलेली व्यक्ती खरंच ती चुकीची होती का? तिला आता जयंत सोबतचे सगळे प्रसंग आठवतात, अगदी पहिल्यापासूनचे, म्हणजे तिची आणि जयंतची कशी भेट झाली होती तो प्रसंग तिच्या नजरेसमोर येतो. त्याच वेळेला आता जयंत जो आहे त्याने तिला कशा पद्धतीने प्रपोज केला होता. दोघाही जण आता बर्थडेचं सेलिब्रेशन करायला बाहेर गेले होते. हा सगळा प्रसंग जानूला आठवत असतो आणि जानू विचार करते की मी भावनेच्या भरात चुकीचा निर्णय तर घेतला नाही ना, असे विचार तिच्या डोक्यामध्ये सारखे सुरू असतात आणि तिला आता कळत नसतं की या सगळ्यावर आपण काय करायला हवं ते. आणि त्यामुळेच ती सगळ्या विचारांमध्ये हरवून गेलेली असते. तिला त्या सगळ्या गोष्टीतून काही झालं तरीसुद्धा आता कसा मार्ग काढायचा हे समजत नसतं आणि त्यामुळेच त्या विचारांमध्ये हरवलेली ती आता ठरवते की नाही, आपण जयंतच्या बाबतीत काहीतरी बरोबर तो विचार करायला हवा, काही झालं तरीसुद्धा. असाच विचार करत असताना आता ती रस्त्यावरना चालत असते. दुसरीकडे घागर फुंकणीचा कार्यक्रम आता सुरू होतो. त्याच वेळेला त्या बाईकडे इशारा करून आजीचं आपल्या डोळ्याने इशाराचं बोलणं सुरू असतं. आता घागर फुंकणीचा कार्यक्रम सुरू असतानाच पहिल्यांदा तो कार्यक्रम करण्यासाठी भावनाला बोलवलं जातं. मग काय, रेणुकानेच भावनाला पहिल्यांदा पुढे पाठवल्यामुळे नीलांबरीचं पुन्हा सुरू होतं. ह्यांना फक्त हीच दिसते का, मी ह्यांना दिसतच नाही का, असं काहीसं बोलणं नीलांबरी मनातल्या मनात करत असते. तर रेणुकाने भावनाला आता पुढे पाठवल्यानंतर भावना पहिल्यांदाच घागर फुंकते आणि खूप सुरेख असं ते नाचत सुद्धा असते. आता रेणुका त्यानंतर येते, म्हणजे भावनाचं झाल्यानंतर आता रेणुकाचा नंबर असतो. रेणुकाने सुद्धा खूप छान अशी घागर फुंकलेली असते आणि त्याचसोबत ते नृत्यसुद्धा खूप छान केलेलं असतं. सगळेजण आता पाहत राहतात आणि टाळ्यासुद्धा वाजवत असतात. मग काय, आता नीलांबरी जी आहे तिला शेवटला संधी मिळते.
निलांबरी आता शेवटी येते. निलांबरी जेव्हा आता तिथे येते तेव्हा ती सुद्धा नाचू लागते. मग निलांबरी जेव्हा आता नाचत असते ना तेव्हा मात्र आजी त्या समोर असलेल्या त्या बाईला इशारा करू लागते, कारण त्यांचं ठरलेलंच असतं ना, म्हणजे तिघांचंही घागर फुंकण्याचा कार्यक्रम झाला की तिथे यायचं आणि तिथे आल्यानंतर त्या बाईने ज्या पद्धतीने म्हटलेलं असतं त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी म्हणायच्या. मग आता आजीने इशारा केल्यावर ती बाई लगेच तिथेच देवी तिच्या अंगात आली आहे अशी करून नाचायला सुरुवात करते आणि ती आता म्हणू लागते की कोप होणार आहे कोप. असं म्हटल्यानंतर सगळेजण उभे राहतात. तर दुसरीकडे आजी म्हणत असते की आता आपला कुठे घागर फुंकणीचा कार्यक्रम झाला तर लगेच देवी आई सुद्धा आली, म्हणजे देवी आईला काहीतरी सांगायचं आहे. काय ग, काय झालं आई, तू कशी काय आलीस मध्येच, काही बोलायचं आहे का तुला, आमच्याकडनं काही चुका झाल्या आहेत का, असं आजी बोलत असते. तर त्याच वेळेला भावनाला असं वाटतं की खरंच साक्षात देवी आई आलेले आहेत, म्हणून ती सुद्धा हात जोडून तिथे उभी असते. मग काय, आजीने तिला पैसे दिले आहेत आणि त्यामुळे ती आता पोपटपंची करायला सुरुवात करते. आजीने जितकं तिला बोलायला सांगितले ना तितकंच आता ती बोलू लागते. तिच्या अंगात आलेलं असतं आणि ती म्हणत असते की या घरामध्ये खूप मोठं संकट येणार आहे आणि ते सुद्धा धाकट्या सुनेमुळे. धाकट्या सुनेची पत्रिका तुमच्या मुलासोबत जुळली गेलेली नाहीये आणि त्यामुळेच आता तुमचा मुलगा खूप मोठ्या संकटात अडकणार आहे आणि हे सगळं काही भावनाबद्दल असतं. मग भावनाबद्दल या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर इकडे मात्र रेणुका, भावना आणि त्याचसोबत सिद्धूला धक्का बसलेला असतो. सिद्धूला आधीच संशय असतो की आजीचं हे काही ना काही कारनामे असणारच, त्यामुळेच आजीने आपल्याला या सगळ्या प्रसंगापासून लांब ठेवलेलं आहे. पण आपणही काही माघार घ्यायची नाही, आपणही सरळ या सगळ्यामध्ये बोलून टाकायचं असं काहीसं ठरलेलं असतं. आणि त्यामुळेच तो विचार करतो की बापरे, हे तर कसं आता आवरायचं, या बाईचा कसा उघड करायचा कारनामा, असाच तो विचार करत असतो. पण त्याच वेळेला मात्र आता या सगळ्या गोष्टी होत असतात तर रेणुका घाबरते. रेणुका देवी आईला म्हणते की यातून काहीतरी मार्ग तर निघत असेल ना, देवी आई मला सांग ना काय झालं आहे. तर रेणुका जेव्हा बोलते तेव्हा मात्र ती बाई जी आहे ती भावनाकडे बोट दाखवते आणि म्हणते की या मुलीला आधी या घराच्या बाहेर काढा, या मुलीमुळेच हे संकट उद्भवणार आहे. जर तुझ्या मुलाला तुला सुखात बघायचं असेल ना तर या मुलीला या घरात ठेवू नकोस, नाहीतर खूप मोठा कोप होऊ शकतो, असं देखील आता म्हटलं जातं. या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर सिद्धूला धक्का बसतो. निलांबरी मात्र खूपच जास्त खुश असते, कारण त्यांनी ज्या गोष्टी ठरवलेल्या आहेत अगदी तसेच घडत असते. त्यामुळे आता इथे आजी जी आहे ती तर असं दाखवत असते की तिला हे सगळं काही ऐकून बघून धक्काच बसला आहे, आणि ती आता बघतच राहते. आजी म्हणत असतात की मी आधीपासून सांगते आई, ही मुलगी या घरासाठी चांगली नाही, पण कोणीही माझं ऐकतच नाही आहे, कोणालाही माझं ऐकूनच घ्यायचं नाही आहे, असा काहीसा आता दावा जो आहे तो आजी करू लागते. तर दुसरीकडे मात्र आता भावनाच पेटून उठते आणि भावना म्हणत असते की माझ्याबद्दल त्या बोलतायत ना, मग मी त्यांना विचारते की माझ्या भक्तीमध्ये, माझ्या श्रद्धेमध्ये कुठे मी कमी पडलेली आहे, हे सुद्धा आता भावना विचारू लागते. त्यावर सिद्धूही खुश होतो आणि सिद्धू म्हणतो की माझी बायको या सगळ्या याच्यामध्ये तर एकदमच माहीर आहे, आता बघ कशी आजीची वाट लावते ते. दुसरीकडे जानू आता तिच्या आजीच्या बाजूला आलेली असते. आजी अजूनही कोमात असते, पण आता जानूला जे काही सत्य कळलेलं असतं, जयंतची नवनवीन रूपं तिच्या समोर येत असतात, त्यामुळे आता जानूला या सगळ्या गोष्टीचा त्रास होत असतो. जानू जी आहे ती आजीसमोर बसलेली असते आणि ती आता रडत असते. आजीला ती म्हणत असते की आजी, माझं जयंतवर खूप प्रेम आहे ग, तोही माझ्यावर प्रेम करतो, पण त्याचं प्रेम मला या वळणावर नेऊन ठेवेल असं मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. आता मला असं खरंच वाटतंय की मी प्रेम करून चूक केली आहे का, हा माणूस म्हणून कसा आहे, असा देखील विचार करत ती आपल्या आजीसोबत बोलत असते. त्याच वेळेला आता तिच्या लक्षात येतं की आपण रडून इतका स्वतःला त्रास करून घेतोय, आपण प्रेग्नेंट आहोत, आपल्या बाळाला या सगळ्याचा त्रास होऊ शकतो आणि म्हणूनच ती स्वतःला त्रास करून घ्यायचा थांबवते. कारण जयंत जो आहे ना तो इतका पापी माणूस आहे की तो काही झालं तरी सुधारणार नाही, हे सुद्धा तिला माहिती असतं. पण आता तिचं मन तिला हलकं करायचं असतं, म्हणूनच ती आजीसमोर येऊन ह्या सगळ्याबद्दल बोलत असते. पण ती ठरवते की आता कोणासोबत बोलू या सगळ्या विषयावर. मगच आता ती या सगळ्याबद्दल बोलल्यावर ती आता ठरवते की भावनाशी तर बोलू का, भावनाताईशी बोलल्यावर जरा मला बरं वाटेल. आणि म्हणूनच ती आता भावनासोबत बोलण्यासाठी तिला फोन करू लागते. पण भावनाच्या घरात तर प्रोग्राम चालू असतो घागर फुंकणीचा, त्यामुळे भावनाने आपला मोबाईल जो आहे तो रूममध्येच ठेवलेला असतो, त्यामुळे तिला काही कळत नाही की जानूचा कॉल आलेला आहे ते. तर दुसरीकडे मात्र आता जी जानू असते ती विचार करते, मग आता कोणाशी बोलू, आईशी तरी बोलू का, म्हणजे आईचा फक्त आवाज जरी ऐकला ना तरीही मला बरं वाटेल, असाच विचार आता जानू करू लागते. आणि त्यानंतर ती ठरवते की आईला फोन लावतेच, पण आईकडे सुद्धा कन्यापूजनाचा कार्यक्रम आहे हे सुद्धा तिच्या लक्षात आलेलं असतं आणि म्हणूनच कुठेतरी ती पुन्हा एकदा माघार घेत असते, कारण तिला माहिती आहे की तिला जो त्रास होतोय तो तिला सहन होत नाहीये, म्हणूनच तो त्रास तिला कोणासोबत तरी शेअर करायचा आहे, पण शेअर करू शकत देखील नाहीये, कारण जयंतचं वागणं हे खूपच जास्त भयानक आहे. तरीसुद्धा ती या सगळ्या गोष्टींमधून सुद्धा हळूहळू का होईना मार्ग काढायचा प्रयत्न करत असते. पण ती आता ठरवते की नको, भावना ताईही बिझी आहे आणि त्याचसोबत आईही बिझी आहे, कोणालाही फोन मी आता तरी लावू शकत नाही, पण यावर सोल्युशन तर आपल्याला काढायला हवं, असा विचार देखील आता इथे असणाऱ्या जानूनं केलेला असतो. तर दुसरीकडे मात्र आता जानू झोपलेल्या आजीकडे पाहत असते. आजी अजूनही शुद्धीवर आली नाही आहे. मग आजीने आपलं बोलणं तर ऐकलेलंच नसणार आहे, पण आपण या सगळ्या गोष्टीतून कसं बाहेर पडायचं हा विचार देखील बिचाऱ्या जानूला येत असतो. कारण जानूला या सगळ्या गोष्टींना आता सहन होत नसतात, सगळ्या सहनशक्तीच्या पलीकडे गेलेल्या असतात. त्यामुळे ती आता या सगळ्याचा त्रास स्वतःला करून घेत असते. ती आता खूपच जास्त रडत असते, पण ती आता स्वतः मुलासाठी का होईना हॅप्पी राहायचं ठरवते. दुसरीकडे मात्र आता कन्यापूजनासाठी लक्ष्मीच्या घरी सगळ्या मुली आलेल्या असतात आणि त्याच वेळेला आता त्यांना ना वीणा बोलत असते की या, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे, तुम्हाला तर माहिती आहे ना आज आपल्याकडे कन्यापूजन आहे, या या सगळ्याजणी बसा, तुम्हा सगळ्यांसाठी ना सरप्राईजही आहे. असं बोलून त्या सगळ्यांना ती खाली बसवते. आणि मग काय, पहिल्यांदा त्या सगळ्या मुलींना जेवणसुद्धा त्या देतात. मग जेवण वगैरे दिल्यानंतर आता त्या मुलींना त्यांना त्यांचं वाहन जे असतं ते सुद्धा दिलं जातं. वाहन जे आहे ते दिल्यानंतर त्या मुलीही खूप जास्त खुश होतात. दुसरीकडे मात्र आता भावनाने ठरवलेलं असतं की या बाईची पोलखोल करायची. मग आता भावना सगळा काही हिशोब तिच्यासमोर मांडते. म्हणजे मी ह्या व्रतामध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या नित्यनियमाने केलेल्या आहेत, माझी कुठे चूक झाली आहे देवी आई जरा मला सांग, मी कुठे कमी पडलेली आहे, मला जर तू सांगितलंस ना तर बरं होईल. म्हणजे तसं मला त्या गोष्टीचा विचार करायला, कारण आतापर्यंत जेवढ्या काही गोष्टी होत्या त्या सगळ्या गोष्टी मी नित्यनियमाने केल्या, कुठेही मी कमी पडली नाही. मग आता मी काय करू म्हणजे तुला बरं वाटेल, असं देखील आता म्हटलं गेलेलं असतं. जेव्हा या सगळ्या गोष्टींबद्दल बोललं जातं तेव्हा मात्र आता सिद्धूला आपल्या बायकोचा खूप जास्त हेवा वाटू लागतो. पण आता पुढील भागात आपल्याला हे सुद्धा पाहायला मिळतं की भावनाने चांगल्याच पद्धतीने जे काही आहे ते आता पुरावे समोर आणून खुलासा तर केलेलाच असतो. आणि जेव्हा तो खुलासा ती करू लागते ना तेव्हा मात्र त्या बाईने स्वतःहून आजीचं नाव सांगितलेलं असतं. मग काय, आजीचं नाव सांगितल्याबरोबर आता खूपच जास्त राग जो काही आहे तो आता आलेला असतो, तर तो भावनाला आणि दुसरीकडे मात्र रेणुकालाही धक्का बसलेला असतो. आणि इकडे जयंतने आजीला गायब केल्यामुळे जानू भडकलेली असते आणि जानू मात्र आता रागारागात त्याची कॉलरही धरते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.